एक आम्ही म्हणजे आत्ता हे आमच्या दृष्टिकोनातून आम्ही म्हणतो की जे सिनेमे आधीचे पाहिले की महेश कोठारे आणि लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ आणि सचिन असं एक समीकरण झालं होतं, कारण ते दिसायचे तुमच्या सिनेमात वारंवार. हे जे तुमच्या चौघांचं रिलेशनशिप आणि हे हे जे होतं हे आम्ही पाहतो आमच्या नजरेतून, हे असं होतं का? म्हणजे ते समीकरण होतं का तसं?
नाही, लोकांना असं वाटायचं की आमची काहीतरी रायव्हलरी आहे माझी आणि महेशची म्हणून, आणि त्याच्यावरती आम्ही दोघंही हसायचो आणि असंही म्हणायचो की त्यांना वाटतंय ना वाटू दे, आपल्या पिक्चरकरता बेनिफिशियल आहे, असं आम्हा दोघांना वाटायचं.
हं, हं. हं. हं, हं, हं.
पण आमच्या आमच्या पिक्चर बनवण्याची आमची पद्धत वेगळी. मी वेगळ्या प्रकारचे पिक्चर बनवायचो, तो वेगळ्या प्रकारचे बनवायचा. आमच्या शैलीमध्ये डेफिनेट एक अंतर होतं आणि ते असल्या स्वतःचं काहीतरी आपलं स्वतःचं पण काहीतरी असलं पाहिजे की नको.
बरोबर.
तर ते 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 त्याचं होतं. त्याचेही चित्रपट मला भरपूर आवडायचे आणि माझेही चित्रपट त्याला खूप आवडायचे.
हं, हं, हं.
पण आम्ही दोघं मग आम आपापल्या परीनं लढायचो.
निश्चित. पण अ, मला इथे विचारायचं आहे, तो सुवर्णकाळ होता म्हणजे Dada Kondke, महेश कोठारे, sachin pilgaonkar, म्हणजे एकापेक्षा एक मातब्बर.
नाही, Dada Kondke नंतर आम्ही आलो.
हं.
Dada Kondke आमच्या आधी.
आधी होते. पण तो एक तो जो अ, एरा होता तो एक स-
दादांचा मी खूप मोठा फॅन, म्हणजे पर्टिक्युलरली इच्छा माझी पुरी करा हे मी जवळजवळ तीस एक वेळा बघितलेलं आहे दादांचं. तर हो हो, तीस वेळा बघितलेलं आहे.
तीस वेळा. हं, हं.
फार मोठा फॅन दादा कोंडकेंचा. चित्रपटात पण मग मग मला सोंगाड्या भरपूर आवडला होता, रामराम गंगाराम खूप आवडला होता.
हं, हं.
इवन त्यांचा पांडू हवालदार सिनेमासुद्धा मला खूप आवडला होता.
निश्चित.
त्यानंतर जरा थोडं थोडं वेगळं वळण लागलं आणि मग मग त्यांनी त्यांच्या हिशोबाने मग पिक्चर्स बनवले जे काय बनवायचं होतं ते. पण मी या तीन पिक्चर्सचा खूप मोठा फॅन आहे.
महेश कोठारेंच्या सिनेमांविषयी तुम्ही म्हणाला, त्यांचाच आवडलेला चित्रपट.
थरथराट सर्वात बेस्ट पिक्चर महेशचं आत्तापर्यंतचं.
हं.
थरथराट खूप छान पिक्चर बनवला, खूपच छान बनवला.
<chuckles>
म्हणजे काय असतं ना, प्रत्येक माणसामध्ये एक लहान मूल असतं, त्या लहान मुलाला आपल्याला एंटरटेन करता आलं पाहिजे.
हं.
तर माझ्यातलं जे लहान मुलं आहे त्याला थरथराट खूप आवडला होता.
आणि तुम्ही चौघेही असे खास मित्र होतात अ, आहात असे होतात?
नाही नाही नाही, टू बी व्हेरी फ्रँक, आम्ही एकत्र नाही, आम्ही एकत्र आहोत डेफिनेटली, आणि आमच्यात भरपूर चांगली अंडरस्टँडिंग आहे आणि रिस्पेक्ट आहे.
हं. कारण आम्हाला वाटतं असं पाहून अ, हं. हं.
पण मित्र जर तुम्ही म्हणाल तर अशोक, पण मित्रापेक्षा जास्त तो भाऊ, मोठा भाऊ, कारण माझ्या वडिलांना तो पप्पा म्हणायचा, तर त्यामुळे तो
हं.
More than a friend, he is a brother to me. लक्षा मित्र. तो पण वयाने मोठाच होता माझ्यापेक्षा, पण अशोक एवढा नाही. पण तो मित्र, कारण मग ते भेटणं, कन कनेक्शनमध्ये राहणं, कनेक्टेड राहणं, तसं महेशचं नाही.
हं, हं, हं. हं, हं. हं.
कारण आम्ही एकत्र कधीच काम नाही केलं ना आधी.
बरोबर.
आत्ता दोन हजार दहा साली जाऊन आम्ही तो आयडियाची कल्पना नावाचा चित्रपट केला.
हं, हं.
बट आठवड्यातून एकदा भेटणं वगैरे हे त्याला आपण मैत्री म्हणतो ना, तशी महेश बरोबर कधीच नाही झाली.
म्हणतो. हं, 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 हं. निश्चित. नाही, आणखीन मला एक तुम्हाला विचारायचं आहे की आज लक्ष्मीकांत बेर्डे असते तर कदाचित गणितं वेगळी असते. अजूनही तुमच्या दोघांचं काहीतरी आम्हाला वेगळी कलाकृती पाहायला मिळाली असती एकत्र मिळून केलेलं.
अर्थात अर्थात that goes without saying.
हं, हं, हं. पण त्यावेळी जेव्हा ते
मला त्याला नवरा माझा नवसाचा मध्ये सुद्धा घ्यायचं होतं
अर्थात कदाचित एक वेगळं आणखीन कॅरेक्टर आम्हाला पाहायला मिळालं असतं.
आणि मी त्याला ते ठरलं पण होतं सगळं, पण डॉक्टरनी त्याला नाही म्हणून सांगितलं की तुला ही दगदग सहन नाही होणार शूटिंगची, मग बस आहे आणि हे आहे आणि ते वगैरे सगळं होतं ना.
त्या भावना होत्या त्यावेळी कुठे एक मित्र म्हणून आपल्या लक्षाला वाचवता आलं असतं तर.
मग ते काय आता आमच्या हातात काहीच नव्हतं, त्यामुळे तो गेला, लवकर गेला आणि तोटा झाला भरपूर.
हं.
म्हणजे फक्त चित्रपटसृष्टीचाच नाही तर वैयक्तिक आयुष्यात सुद्धा आमच्यासारख्या लोकांचा खूप मोठा तोटा झाला.
हं, हं, हं. निश्चित. अ, मालिकांवर आपण तुम्ही ज्या मालिका आम्हाला दिल्यात हिंदीमध्ये तू तू मैं मैं सारख्या वगैरे, इकडे वळणं कसं झालं? मा- म्हणजे त्या मालिकांची निर्मिती करायची.
नाही, मी टेलिव्हिजनला खूप असा कमी समजत होतो, म्हणजे कमी लेखत होतो.
हां. खरं?
चित्रपट सृष्टीचा माणूस ना मी, त्यामुळे टेल हां म्हणजे टेलिव्हिजन काय टेलिव्हिजन काय करायचं, हां टेलिव्हिजन आपलं काम नाही असा विचार करणारा मी.
हम्म. असं असतं म्हणजे हां.
पण तेव्हा काळ बदलत होता आणि माझा एक मित्र आहे श्रेय गुलेरी नावाचा, दिल्लीचा आहे तो, तर तो माझ्या मागे लागला. त्याची तेव्हा दूरदर्शनवरती एक super hit T V serial चालू होती, चंद्रकांता म्हणून.
हम्म. आम्ही पाहायचो.
तर तो मला सांगितलं, सचिन तू टी व्ही सिरियल बना हिंदी देख बहुत. अरे मैं नहीं टी वी नहीं करूँगा. अरे ते बनाते ना, कुछ बड़ा बनाते हैं, करते हैं, ये करते हैं. सहा महिने मागे लागला माझ्या. मग शेवटी मी म्हटलं एवढं बोलतोय, त्यांनी मला खूप ट्रान्स म्हणजे ब्रेन काय म्हणतात त्याला, ब्रेन वॉश करण्याचा खूप प्रयत्न केला.
ब्रेन वॉश करणं.
त्यांनी एक मुद्दा मात्र चांगला मांडला की this is the future
हम्म.
of entertainment. मतलब फिल्म रहेगा, फिल्म नहीं रहेगा ऐसा नहीं, लेकिन ये भी रहने वाला है. असं म्हणून मी शेवटी त्यांना म्हटलं बघूया चला काहीतरी विचार करूया. आणि मग ठरवलं की मोठं काही नाही करायचं, मेगा सिरियल नाही करायची, छोटंसं काहीतरी करायचं ज्या जे जे मोठं बनू शकेल.
कळतंय?
कळलं.
म्हणून माझे रायटर माझ्याबरोबर होते, सजीव कपूर म्हणून, त्यांच्याकडे ही कॉन्सेप्ट होती सास बहू.
हं, हं, हं.
त्याचं टायटल पण त्यांनी सास बहूच असं ठेवलं होतं, जे मला नाही पटलं, कारण ते खूप डिरेक्ट होतं, खूप ऑब्व्हियस होतं. म्हटलं आपण टायटल चेंज करूया. मग त्याच्याच डोक्यात तू तू मैं मैं हे टायटल आलं. मग त्यांनी ज्या प्रकारे ते लिहिलं होतं आणि सगळा विचार केला होता, तर मला असं वाटलं की तेरा एपिसोडच्या पेक्षा जास्त जाऊ नाही शकणार, त्याच्यात काहीतरी एलिमेंट आलं पाहिजे वेगळं, जे अजून पुढे त्याला नेऊ शकेल.
हं.
म्हणून मी ते एलिमेंट घातलं त्याच्यात आणि मग त्या प्रकारे बांधायला सुरुवात केली केली एपिसोड्स. आणि जे पहिले सहा एपिसोडपर्यंत ती नाडी सापडली, त्याच्यानंतर आठ वर्ष मला तू तू मैं मैंने नाही सोडलं.
आम्ही आवडीने पाहायचो <chuckles> ती मालिका. अ, पण मला तुम्हाला विचारायचं आहे की आजच्या ज्या मालिका बनतायत त्याविषयी त्या तुम्ही पाहता का? त्यांचं तुमचं मत काय?
नाही
आणि तुम्ही पुन्हा आमच्यासाठी एखादी अशी पुन्हा मालिका बनवणार का?
नाही मग मी नाही बनवू शकत. त्याचं कारण असं, मी डेली सोप बनवणाऱ्यापैकी माणूस नाही.
हं, हं, हं.
ते डेली सोप म्हटलं की मग तुम्हाला ते ताणावं लागतं, ओढावं लागतं, पाणी घालावं लागतं.
हं.
मला नाही जमणार ते करायला. त्याच्यापेक्षा मी एक I am a film man, त्यामुळे मी फिल्म्स करीन, वाटल्यास वेबसिरीज करीन, पण डेली सोप नाही, नक्कीच नाही.
हं. हं, हं.
म्हणजे त्याच्यात हे नाही की चला विचार करूया, बघूया वगैरे, नाही, नाही करणार.
हं.